हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Meera it's anything. आणि हे बघा, माझं छोटीशी परसबाग किती छान भरली आहे ना. हे बघा, काकडीचं एक रोपटं उगून आलं, मिरच्याचं पण इतके सारे रोपटे उगून आले ना. इथं अद्रक उगून आली, अद्रक लावली होती मी. हे मिरच्याचे रोपटे आहे ना, मला शेतात नेऊन लावायचे, त्याच्यामुळं मी ते मिरच्याचे बीज आहे ना त्यात टाकून ठेवले होते, ते छान उगून आले बघा. इकडं पण मँगो उगून आले, अजून कोथिंबीर उगून आली. किती छान कवळं आंब्याचं झाड उगून आले ना. आपण किती पण पाणी टाकतो पण इतके छान होत नाही, पावसाच्या पाण्याने किती छान झाले. इथं पण एक आंब्याला कोंब आला, इथं पण एक कोंब आला. खूप सारे आंब्याचे झाड उगले. पुढच्या वर्षी मी ते शेतात नेऊन प्लांट करणार आहे, त्यासाठी मी इथे ते लावलेले आहे. आता त्याला कोंब येतोय, किती मस्त झाले ना. श्रुती इथं आवरायला, श्रुतीचा आरूबाई इथं झोप.
प्रसादासाठी शेंगदाणे साखर घेतली, इथं गहू घेतले. मँगो माझ्याकडून आणणं झाले नाही, सो मी इथं बदाम घेतले आणि वस्त्रमाळा करून घेतल्या, फुलं घेतले, ओटीचं सामान आणि इथं पाणी घेतलं. आता मला त्यात ते कोरा पीस आणि बांगड्या ठेवायचे. बाकी असं मी एक छोटंसं आपलं तयार केलं आहे पूजेचं ताट. शेंगदाणे आणि साखर प्रसाद मी घेतला होता, आरूबाईनी पाहिला आणि आरूबाई त्याच्यावर ताव मारायली. आता आरू, ते जे जे बाप्पासाठी आहे ना, आपल्याला जे जे बाप्पा करायला जायचं ना. इथं कोरा कपडा आणि ओटीचं सामान पण असं रेडी करून घेतले. आंबेच मी आणले नव्हते. चला होत आहे. बघते आईकडे जर आंबे भेटले एक दोन तर येते. आंबेच मी नाही आज नाही का, <laughs> जाऊ द्या, तर जसं होईल तसं. हे असं सिम्पलसं रेडी झाले मी. आणि आरून मी आता जाणार आहे जे जे बाप्पा करायला, त्यात दोरा घेते. बस एवढंच पूजेला लागतं तुम्हाला, फुलं, दिवा, दिव्याचं पण ते फुलवात मी करून घेतली. अजून गहू किंवा तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आणि बदाम याच्यासाठी घेतलं की ते पण फळ आहे. आणि कोरा कपडा, ओटीचं सामान, कोऱ्या बांगड्या घेतल्या मी. असं पूजेचं सामान तुम्हाला रेडी करायचं आहे आज. आणि वट सावित्री पौर्णिमाच्या सर्व माझ्या भगिनींना शुभेच्छा. चला मी आता पूजा करून येते, तुम्हाला दाखवते पण थोडंसं जर मला शूट करता आलं तर, आरुनी करून दिलं तर. हे बघा, इथं पूजा वगैरे मांडून झाली होती माझी आणि दिवा वगैरे असं प्रकारे लावला होता मी. आणि सगळ्यांनी नावं पण घेतली, खूप छान पूजा झाली. आणि फेरे मारताना शूटिंग घ्यायला कोणी नसल्यामुळं मला जेवढं जमेल तेवढं मी शूटिंग घेतलं. इथं हळदी कुंकू लावत होते एकमेकांना आम्ही. आणि इथं आरूबाई नुसता आंबा खात होत्या. हां, झाला जे जे बाप्पा. आरू तर प्रसाद खाऊ खाऊच दंगे. तर महादेवाची पूजा चालू होती. त्या कॉलनीमध्ये महादेवाचं, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे आमच्या इथं. बाहेर चाफ्याचं झाड, इथं नंदी आहे.
खूप सकाळी गेले होते ना मी. इथे या दोन ताई पण आले होते पूजेसाठी. त्यांचे वडील ॲडमिट होते म्हणत होते हॉस्पिटलमध्ये, म्हणून त्यांना पूजा आहे ते पण माहीत नव्हतं म्हणत होत्या, म्हणून त्या एकदम सिम्पल वेमध्ये आहे. पण आम्ही त्यांना म्हटलं काही नाही, आमचं सामान देऊन आम्ही पूजा ॲडजस्ट केली त्यांच्यासोबत. खूप छान वाटलं. हां, सगळ्यांची पूजा चालू आहे. हे बघा आमच्या देवघराचा लुक. पूजा वगैरे करून आले मी, इथं ताट वगैरे ठेवून दिला. आता आरूबाईंनी पूजा करेपर्यंत दोन आंबे खाल्ले. बघा तिचा अवतार दाखवते. आरू बघू तुझ्या हातान ते बघा कसं प्रसाद सांडवायली. आरू इकडे बघ, तुझा ड्रेस दाखव कसा झाला. ते बघ कसं भरवलं. मस्त पूजा वगैरे झाली, कुंकुम सगळीकडे पांगलं. आरुनी पण मस्त बसली होती, काही नाही त्रास दिला जास्त. आणि दोन आंबे खाल्ले पूजा होईपर्यंत. आणि बाकी काही नाही. मधात स्किन केअरवरती मला वाटतं डाएट प्लॅनविषयी मधात मी एक व्हिडिओ टाकला, त्याची लिंक मी इथं डोक्यावर देईन. आणि काही नाही, लाईफमध्ये अपडेट हे आहे की आता मोबाईल थोडासा चेंज केला. मोबाईलचा खूप इश्यू होत होता, एकच मोबाईल असल्यामुळं थोडंसं स्टोरेज प्रॉब्लेमही येत होतं, आणखी काही गोष्टीही होत होत्या. त्यामुळे मोबाईल जास्त महागडा घ्यायला आम्ही गेलो नाही. आपलं जेवढं अंथरूण आहे तेवढंच पाय पसरावं असं म्हणतात. मग काही नाही, जास्त महागाचाही घेतला नाही. फक्त कॅमेरा क्लॅरिटी आणि हे बघून मी हा घेतला सॅमसंग M15 हा मोबाईल आहे 5Gचा. 5Gचा याच्यासाठी घेतला की नेटचा पण खूप इश्यू होत होता, कारण माझ्या ह्याच्यात मी 1-1.5 GB जे पण नेट मारते ना, तर त्यात एक व्हिडिओ टाकला की पूर्ण फिनिश होऊन जातं आणि मग दुसरं दिवसभरात काहीच काम त्याच्यावर करता येत नाही. त्याच्यामुळं मग मी 5G घेण्याचा निर्णय घेतला आणि त्याच मोबाईलमधून मी आता शूटिंग करते. तर एक छान वाटतं, हळूहळू हळूहळू लाईफमध्ये चेंजेस आणायचे, एकदाच ते होणार नाही आहे ना. त्याच्यामुळं थोडं आपण थोडी व्हिडिओ क्वालिटी अजून थोडी इन्हॅन्स होईल म्हणून व्हिडिओ कसे येत आहे ह्या मोबाईलमध्ये तर तुम्ही मला सांगा. आणि मोबाईल अजून कोणते कोणते तुम्हाला माहिती आहे जे व्हिडिओसाठी खूप छान आहे, ज्यात छान व्हिडिओ येतात, त्याची पण माहिती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता, आहे की नाही. आणि गावाकडं पण गेलो होतो, सरकी वगैरे लावून आलो, <laughs> पण लावून आल्यानंतर काही पाऊस झालेला नाही आहे, त्याच्यामुळे आता थोडं थोडं टेन्शन आलेलं. पण काही नाही, होऊन जाईल जसं होईल तसं, देवाच्या भरोशा आहे की नाही. चला काम बिम आवरते, भांडे कपडे तसेच पडलेले, घर वगैरे सगळ्या गोष्टी बाकी आवरून मी गेले होते. आता काही नाही, अर्धा एक घंट्याचं कपडे आणि भांडे पाठीमागे गेले की होऊन जातं. मग बोलते तुमच्याशी.
शुक्रवारच्या बाजारात गेलते, भाजीपाला आणला. हे <laughs> या आईच्या निघल्या, याच्यात मिक्स झालत्या त्या मिरच्या. या मी फिक्क्या घेतल्या होत्या, आईच्या तिखट घेतल्या होत्या. मिक्स झालत्या, आता एवढ्या निघल्या परत. हा, ते तिथं भाजीपाला. हे बा, पाऊस कसा यायला. परदा बाजूला कर श्रुती. सकाळीच मी म्हणलं सरकी लावून आलो आणि पाऊसच नाही म्हणलं तसा. आता मस्त पाऊस यायला बघा. अजून स्वयंपाक राहिला, आता स्वयंपाक काय करावं काय माहिती. आज आंबे कुठंच भेटले नाही, चौफुलीवर पण आंबे नव्हते. आणि ते चांगले सरप्राईज होणार आहे आता. लई मला म्हणते मार्केटमधून या. हे काय बोंबीलचं पॉकेट आणलं त्यांच्यासाठी. प्रत्येक वेळी ते खुल्ला खुल्ला असतं ना, तर आणलं नाही. आज मला तिथे पॉकेट दिसले, तर पॉकेट आणि कसं बनवायचे ते पण मला माहीत नाही, मी कधी केलेलीच नाही याची भाजी. पण आज त्यांना आज नाही बनवणार आता. आता वटसावित्री पौर्णिमा काय पुरणपोळ्या ते काहीच नको, आंबे पण नाही भेटले. आणि मस्त वांग्याची भाजी करणार आहे, फिक्या मिरच्या तळणार आहे, राईस लावणार आहे आणि मस्त कारलं तळते आहे की नाही. छान मेनू आहे ना. तळलेलं तुळलेलं नाही खावटत बाई रोज रोज. आरू, ठेवून दे मोबाईल, ठेवून दे मोबाईल. तर मोबाईल पाहायचा नाद लागतो हिला. पाऊस पण यायला, लाईट जाईन. चाला स्वयंपाक करून घेते, मग बोलते तुमच्याशी. हे बाई, इथे केली वांग्याची भाजी चालू आहे इथं बनवणं, आलू वांग. ते केलं कारलं आणि इथं मिरच्या तळले, त्याच्यात केलं राईस. आरूबाईचं चाललं ओरडणं आरडणं. आज सकाळीच विषय केलता मी, पूजा करून आल्यावर म्हटलं सरकी लावून आलो, पाऊस काय झाला नाही. तर आत्ता इतका पाऊस झाला ना, बाजारातून आल्यावर लाईट गेली होती. <laughs> मोबाईलची टॉर्च लावून लावून स्वयंपाक बनवला. वांग्याची भाजी, कारलं, भात, पोळ्या, मिरच्या पण तळल्या होत्या. जेवण छान झालं. आणि पाऊस आलं नाही म्हटलं, आता कसं होतं काय माहिती. म्हटलं बाबा येऊन जाती सरकी असं वाटलं, आता कामातूनच चालल्या जाती. पण आली उगून. कुठं कुठं आहेत तोडे ते उद्या जाईन आता मी, उद्या लावून येईन. बघते आता आरूला आईजवळ घरी ठेवन आणि जाऊन येईन. छान पाऊस झाला आई म्हणे, तर उद्या मी जाऊन येईन. बघते आता कसं कसं जमतं. एक मन वाटतं की प्राचीला आणि आरूला सोबत न्यावं, म्हणजे जिथं जिथं गर्दाचा रस्ता नसला तिथं प्राची पण मला स्कूटी चालवायला मदत करण. एक मन वाटतं की आरूला घरी ठेवा आणि मी सकाळी लवकर उठून जरा 4 वाजता उठून आवरती आणि पटकन इथून निघते 6, 6:30लाच यांच्यासोबत आणि लवकर येते दुपारीच 12-1पर्यंत रिटर्न येते, असं एक मन वाटायला. पाहते आता काय काय करता येतं. तर आजचा व्हिडिओ मंडळी मी इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.